हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझं चॅनलमध्ये. तर आज आहे गणेशोत्सवाचा शेवटचा दिवस म्हणजेच विसर्जनचा दिवस. तर बघा, हे दुपारी देवबाप्पाला नैवेद्य दाखवायसाठी मोदकची तयारी चालू होती. एका साईडला तर हळदीची पानं होती आणि मोदकचं सारण, त्यानंतर पीठ मळलेलं होतं आणि मोदकची तयारी जी होती ती चालू होती.
मंगल मूर्ती
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
मोदक लाडू
लाडू घे.
घेऊन या.
प्रसाद घ्या. बोलले ना मोदक लाडू घ्या, मोदक लाडू.
बाबू पाटी आहे, बाबू पाटी आहे, बाबू पाटी आहे.
बाबा गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया.
ए चला फटाफट, चला फटाफट, चला या. ए चला पाय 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 मानसी आहे.
इथे बघा देवबाप्पा नाही आहेत तर सर्व मकर जो आहे तो रिकामी वाटतोय. आणि इथे समृद्धी आहे, मी आहे आणि ध्रुवान आहे. त्यानंतर इथे यांचे डान्स चालू आहेत आणि दुसऱ्या साईडला एक एक करून सगळे पाया पडून घेत आहेत देवबाप्पाच्या. आणि इथे बघा आपल्या गणपती बाप्पांना मस्त गजऱ्यांनी असं सजवलं.
गणपती चालले चैन पडेना
गावाला आम्हाला
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
मंगल मूर्ती
अरे उठो उठो.
आपले जे गणपती बाप्पा आहेत ते टेम्पोमध्ये बसलेले आहेत. तर आम्ही आता विसर्जनसाठी निघालो आहोत वर्सोवाला. तर चला आपण आपलं जे विसर्जन आहे ते बघू.
गणपती bappa morya, Morya,
Morya, Morya.
हा उभा खाली. चला, समोर एक गाड्या गाड्या बघू सगळे बाजू आतमध्ये घे.
चल. मोरया.
तिथून.
बबुआल गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा
हे डोक्यावर त्याच्या.
येऊ या सगळे साईडला असे. चल या बाजू, चल ये.
मोरया,
मंगल मूर्ती अरे पुढच्या वर्षी आत्या, गुलाल आत्या.
मोरया, लवकर या, घेऊन या गावाला. मोरया.
त्यांचं विसर्जन झालेलं आहे. त्यांनी विसर्जन स्थळ मोकळं करायचं आहे. दुसऱ्यांना विसर्जनासाठी संधी करून द्यायची आहे. रस्त्यावर ऑटो वगैरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी मोदक लाडू.
तर बघा, हा जो समुद्र आहे ना तो वर्सोवाचा आहे आणि यावर्षी इथे ट्रकमध्येच विसर्जन होत आहे गणपती बाप्पांचा. आमची जी मूर्ती होती ना ती शाडू मातीची होती, तरीसुद्धा आम्ही त्याच्यातच विसर्जन केलेलं आहे बाप्पांना. तर आपला बाप्पाचा जो पाट आहे तो आलेला आहे आणि आता आम्ही निघालो आहे. गेल्या वर्षीपर्यंत आहेत ना ते लोकं स्वतः समुद्रामध्ये विसर्जन करायचे, पण ह्यावर्षी म्हणजे ट्रकमध्येच विसर्जन करता आहेत. तर बघा, फायनली आम्ही निघालो घरी जायला गणपती बाप्पाला टाटा बाय बाय करून. आणि इथे ध्रुवान बघा तिथे बसला आहे. इथे ना आम्ही ध्रुवांसाठी खेळणी घेत होतो. त्याला त्याच्यामध्ये काय काय पाहिजे होतं ते तो बघत होता. तर बघा इथे. त्यानंतर आम्ही घरी परतलो आणि इथे सामनाची आवराआवर चालू आहे. तर ध्रुवांना जे खेळणं घेतलं होतं त्यांनी तो घरी येऊन असा खेळत होता एकटाच त्या साईडला. सो फ्रेंड्स, असा होता माझा आजचा विसर्जनचा व्लॉग. तर तुम्हाला माझा व्लॉग आवडला आहे का? आमच्या फॅमिलीची मजामस्ती आवडली आहे का? आवडलं असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.